नमस्कार, पाहूयात शेअर बाजारातील काही ठळक घडामोडी. बाजारात सलग तिसऱ्या दिवशी विक्री दिसून आली आहे. बुधवारी सेन्सेक्स आणि निफ्टी पुन्हा एकदा घसरणीसह बंद झाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्येही विक्री दिसून आली. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स पाचशे दोन अंकांनी घसरून ऐंशी हजार एकशे ब्याऐंशीवर बंद झाला आहे, तर निफ्टी देखील एकशे सदतीस अंकांनी घसरून चोवीस हजार एकशे नव्याण्णववर बंद झाला. निफ्टी मिड कॅप निर्देशांक तीनशे एकोणऐंशी अंकांनी घसरून सत्तावन्न हजार सातशे तेवीसवर बंद झाला. निफ्टी बँकही सहाशे पंच्याण्णव अंकांनी घसरून बावन्न हजार एकशे चाळीसवर बंद झाला आहे. Doms industry small cap stationery maker company Doms इंडस्ट्रीमध्ये ब्लॉक डील होत असल्याचे दिसून येत आहे. मागच्या एका वर्षात आपल्या गुंतवणूकदारांचे पैसे दुप्पट करणाऱ्या स्टेशनरी क्षेत्रातील ह्या कंपनीत ब्लॉक डील होत असल्याची माहिती समोर आली आहे. इटालियन स्टेशनरी मेकर कंपनी फिलाकडे कंपनीतील तीस पॉईंट अठ्ठावन्न टक्के हिस्सेदारी आहे. फिला कंपनी या ब्लॉक डीलद्वारे तीन पॉईंट शून्य पाच टक्के हिस्सेदारी विकू शकते. या डीलसाठी प्रति शेअर फ्लोअर प्राईस दोन हजार सातशे पंचावन्न निश्चित करण्यात आली आहे. बुधवारी डोम्स इंडस्ट्रीजचा शेअर किंचित वाढीसह तीन हजार पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला. म्हणजेच ब्लॉक डील जवळपास नऊ पॉईंट आठ टक्के डिस्काउंटवर होऊ शकते. फिला ग्रुप हे इटलीमधील शंभर वर्षांहून जुने असलेला हा ग्रुप आहे. याचे नाव जागतिक स्तरावर स्टेशनरी उद्योगात फार मोठे आहे. Bank of Baroda. Bank of बडोडाने बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की बँकेच्या बोर्डाने दहा हजार कोटी रुपयांचा निधी उभारण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. चालू आर्थिक वर्षात ही रक्कम उभारली जाईल. या निधीचा उपयोग व्यवसाय विस्तार, भांडवली गरजा पूर्ण करणे आणि नियामक आवश्यकता पूर्ण करण्यासाठी होऊ शकतो. I T C. I T C कंपनीने ईस्ट इंडिया हॉटेल्समध्ये हिस्सेदारी खरेदी केली आहे. ही हिस्सेदारी रसेल क्रेडिट करून खरेदी करण्यात आली आहे. I T सीने ईस्ट इंडिया हॉटेल्समध्ये दोन पॉईंट चार टक्के इतकी हिस्सेदारी एकशे अकरा कोटी रुपयांना खरेदी केली आहे. I T सीच्या ह्या खरेदीमुळे हॉस्पिटॅलिटी व्यवसायातील I T सीची उपस्थिती वाढेल. ईस्ट इंडिया हॉटेल ही प्रमुख हॉटेल चेन ओबेरॉय ग्रुपशी संबंधित असून East India Hotels luxury hotels क्षेत्रातील मोठे नाव आहे. J S W infra. J S W इन्फ्राने share बाजाराला माहिती दिली आहे की त्यांची पूर्णतः मालकीची उपकंपनी J S W Tuticorin terminal एकूण पाचशे कोटींचे कर्ज उभारणार आहे. Company I C I C I bank आणि कॅनरा बँक यांच्याकडून प्रत्येकी दोनशे पन्नास कोटींचे कर्ज घेणार आहे. ह्या कर्जाचा उपयोग टर्मिनलच्या विस्तार, ऑपरेशनसाठीची भांडवली आवश्यकता तसेच अन्य प्रकल्पांमध्ये होऊ शकतो.
निटको. टाईल्स आणि मार्बल उत्पादन क्षेत्रातील कंपनी निटकोने माहिती दिली आहे की कंपनीला प्रेस्टीज ग्रुपकडून एकशे पाच कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. ह्या ऑर्डर अंतर्गत निटको कंपनी प्रेस्टीज ग्रुपच्या चालू प्रकल्पांसाठी टाईल्स आणि मार्बल पुरवेल. प्रेस्टीज ग्रुप हे एक प्रमुख रिअल इस्टेट कंपनी आहे. ह्या ऑर्डरमुळे निटकोच्या शेअरवर सकारात्मक प्रभाव पडू शकतो आणि दीर्घकालीन दृष्टिकोनातून कंपनीला स्थिरता आणि विकासाची संधी मिळू शकते. बोरोसिल रिन्युएबल्स. बोरोसिल रिन्युएबल्सच्या बोर्डाने कंपनीच्या उत्पादन क्षमतेच्या विस्ताराला मंजुरी दिली आहे. या विस्तार योजनेनुसार उत्पादन क्षमता पाचशे टन प्रति दिवस पर्यंत वाढवली जाईल आणि त्यासाठी कंपनी सहाशे पंच्याहत्तर कोटींचा खर्च करण्यास तयार आहे. या विस्तारामुळे बोरोसिल रिन्युएबल्सच्या उत्पादन क्षमता आणि विक्रीत वाढ होईल. विशेषतः सौर ऊर्जा क्षेत्रात वाढ होणार आहे. वक्रंजी. टेक्नॉलॉजी क्षेत्रातील कंपनी वक्रंजीने बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने कॅनरा बँकेसोबत बँकिंग सेवा पुरवण्यासाठी भागीदारी केली आहे. या सेवांमध्ये बँक खाती उघडणे, F D, R D, term accounts, पैसे जमा करणे किंवा काढणे, पेन्शनधारकांसाठी सेवा या सेवांचा समावेश आहे. या सर्व सेवा वक्रंजी केंद्रा या नेटवर्कद्वारे दिल्या जातील. या भागीदारीमुळे वक्रंजीच्या नेटवर्कद्वारे बँकिंग सेवा लोकांपर्यंत पोहोचवली जाईल, ज्यामुळे ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात ग्राहकांना फायदा होऊ शकतो. कॅनरा बँकेसोबत असलेल्या ह्या भागीदारीमुळे कंपनीला वित्तीय सेवांच्या क्षेत्रात नवा विस्तार आणि विकास मिळू शकतो. स्टील एक्सचेंज. स्टील एक्सचेंज कंपनीच्या बोर्डाने सहाशे कोटींचा निधी उभारण्याच्या योजनेस मंजुरी दिली आहे. या निधीचा उपयोग कंपनीच्या व्यवसाय विस्तार, भांडवली गरजा आणि प्रकल्प वित्तपुरवठा करण्यासाठी होऊ शकतो.